गोंधळी समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध अक्षय भोसले-पाटील, निशिकांत भोसले पाटील (दादा) यांच्यातर्फे स्वखर्चातून गोंधळी समाज मंदिराचे भूमिपूजन. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील (दादा) यांनी इस्लामपूर आष्टा शहरातील काही मंदिरांचे काम हाती घेतल्याने आता काहींना जाग आली आहे. परंतु निशिकांत दादा कायम आपल्या समाज बांधवांच्या बरोबर असून ते यापुढेही सर्व समाजांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील, असा विश्वास निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले-पाटील यांनी दिला. उरुण इस्लामपूर येथील गोंधळी समाजातर्फे समाज मंदिर उभारावे अशी गेल्या दहा वर्षाची मागणी होती. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील (दादा) यांनी गेल्या आठवड्यामध्ये इस्लामपूर शहरामध्ये समाजनिहाय बैठका घेऊन लोकांशी संवाद साधला होता. त्यावेळी गोंधळी समाजातील नागरिकांनी समाज मंदिराला निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. निशिकांत दादांनी या प्रश्नी दखल घेऊन पाच लाख रुपये स्वखर्चातून या मंदिरासाठी निधी दिला आहे. या कामाच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी ते बोलत होते. अक्षय भोसले-पाटील म्हणाले, निशिकांत दादा नेहमीच तुमच्या सोबत आहेत. समाज मंदिर विकासात आपण कोठेही कमी पडणार नाही असे मी मी अर्थात निशिकांत दादांच्या वतीने आपणाला अभिवचन देतो. तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही निशिकांत दादांच्या माध्यमातून कटिबद्ध राहू. यावेळी शहर अध्यक्ष अशोक खोत, भास्कर कदम, अक्षय कोळेकर, तेजस रासकर, शेखर खांडेकर यांच्यासह गोंधळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.